हो, एकरमध्ये एवढी गाडी भरतं, एकरमध्ये तीन तीन गाडी भरतं, कांदा नाही ना यंदा सर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset YouTube, Insta आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 6 जानेवारी 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आजची आवक आहे, आवक स्थिर आहे. आज कोणत्याही प्रकारची वाढ किंवा घट जास्त नाही आहे. बाजारभाव परिस्थिती कशी, तर बाजारभावात आज थोडा 5-50 रुपयाचा फरक झाला आहे मित्रांनो. तर तो फरक काय आहे तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे संपूर्ण बाजारभाव तुम्हाला व्हिडिओ दाखवले मित्रांनो. टोटल क्वालिटीचे बाजारभाव आपण घेतले, क्वालिटीपासून तर हायेस्ट क्वालिटीपर्यंत बाजारभाव घेतले मित्रांनो. तर सरासरी बाजारभाव किती आणि चांगल्या क्वालिटीचा बाजारभाव काय, ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव दाखवले मित्रांनो. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की यावर्षी बाजारभाव पण भेटत नाही आणि ॲव्हरेज पण कमी. दरवर्षी जर बघायला गेलं मित्रांनो, पूर्ण मार्केट भरेल राहायचं तरी बाजारभाव बरे होते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तरी पण यावर्षी बाजारभाव अपेक्षित बाजारभाव शेतकऱ्यांना न मिळाल्यामुळे शेतकरी नाराज आहे मित्रांनो. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा आणि तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव आपण दाखवले तर असतात मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आपल्या चॅनलला फार्मासेटला करण निखाडे नावाने तुम्हाला सर्च केलं तरी येईल आणि फार्मासेट टाकलं तरी यूट्यूबला येईल, यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती. तर कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नो मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. वाळलेला आहे पूर्ण कांदा. साईज याची 45 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
1413.
1413 रुपये, 1413. किती गेला माऊली?
1525.
1525 रुपये. साईज मित्रांनो 50 प्लस साईज आहे कांद्याची. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे, एक साईजमध्ये 1525 रुपये. क्वालिटी चांगली आहे, सुपर क्वालिटी. 1525. शेलू. काय गेला माऊली आज? 1500. काल किती गेला होता?
1690.
ठीक आहे, आज 1500, कालच्या पेक्षा कमी आहे मित्रांनो थोडा आज मार्केट सरासरी थोडं. शेलूच ना? 1440 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी, 1440 रुपये. कुठले काका? काल होते का? काल काय नऊ. ठीक आहे, याच्या आधी काय गेलं होतं? 1600 रुपये. कमी झाले भाऊ आता. नमस्कार, काय भाव झाला?
1589.
1589 रुपये. कुठले दादा? खेलदरीचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साईज सगळी 50-55 प्लस साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता. कोणतं बियाणं आहे दादा हे आपलं? घरगुतीचे. किती? 1332 52. ठीक आहे, 1350 रुपये झाले मित्रांनो. मीडियम साईज मध्येच क्वालिटी बघू शकता, 1350 रुपये. शिरसाने का दादा? काय गेले दादा?
1340.
1340 रुपये, 1340. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल. क्वालिटी बघू शकता. शिरसाने हा किती गेला?
1340.
हा पण 1340. तो किती गेला मग? तो पण ना?
तो 1340 आहे.
बर ठीक, 1340 रुपये. कुठले दादा? शिरसाने?
आम्ही शिरवाड्याचे आहे ना.
शिरवडेचे.
काय भावात नाहीत. 826.
826 रुपये. मीडियम साईज मध्ये गोल्टी 826 रुपये. खडक माळेगाव गेले दादा हे? ठीक.
350 रुपये. ठीक आहे. कान मंडळी 350. 1252 रुपये झाला मित्रांनो. मीडियम साईजमध्ये थोडा वलसर कांदा आहे. 1252 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेडगाव का?
1225.
1225. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. 12.25 रुपये. 12.25 रुपये झाली क्वालिटी. क्वालिटी एक साईजमध्ये गुलाबी कलर. पुरी का? 1352 रुपये कांदा आहे मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटीचा मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी 1350 रुपये. गुराळे 12 किती आहे? 99 आहे का? ठीक आहे. 1299 रुपये. 1300च झालं. क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. ॲव्हरेज क्वालिटी. कुठले कुठले माऊली?
आमचे कुठे जाऊन दे. कुंभारी.
काय परिस्थिती वाटते? काल होते काय?
हा, काल होतो.
काल काय भाव गेले होते?
काल 14.5 राहिले.
आज लय फरक पडला भाऊ.
आज एवढं 150 रुपये आज लय तुटून गेले.
हां, ठीक.
कालचाच माल आहे.
ठीक. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील पहिलाच नग आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कांदा आहे. काय भाव गेला काका?
1460.
1460 रुपये. कुठले कांदे आपले? ठीक आहे. काल होते का? कालचा ना आजचा काही फरक वाटतो?
मग काल 20 नव्याण्णव.
हा ना, ठीक आहे. आज कमी झाले बाजार. ओके. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. वाळलेला आहे पूर्ण. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा?
1400.
1400 रुपये. ठीक आहे. झोपूळ का? मित्रांनो, हा पण मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज याची 45, 40-45 प्लस साईज येईल. काय भाव झाला दादा? 1599 रुपये. 1599, 1600 जवळ. तांगडी का? मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सर थोडा वलसर कांदा आहे मीडियम साईजमध्ये. हो, किती गेला माऊली? काय गेला गोल्टा? 1357 रुपये गोल्टा आहे मित्रांनो. 1357 रुपये. गाव कुठले तुमचे का? बर. हा पण ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. साईज याची पण 45-50 साईज येईल कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांदा. साईज 45-50 प्लस मीडियम साईजमध्ये. काय झाला दादा? 1390. उर्दूळ 1390 रुपये. 1390 रुपीज. उर्दूळ ना? उर्दूळ चांदवड. ठीक आहे. 1200 रुपये आज आले मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1200 रुपये उर्दूळ. 1240 रुपये. कुठले? उंबरखेडचे. 1240. पिकअपमधील कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे 40-45 प्लस साईज येईल कांद्याची मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा? काय भाव झालो? 1490. कुठले? षडवेल. दादा किती गेला? 1399. 1400 रुपये हा गेला मित्रांनो. मीडियम साईजमध्ये वाळलेला कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये 1400 रुपये. कुठले भाऊ? पुढाणे. किती गेले डोकं साहेब?
हा गेला 1622.
1622 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. कलरमध्ये डबल पत्ती. 1622 रुपये. साईज यायची सगळी 50 प्लस साईज येईल कांद्याची. कुठले दादा?
वसंतनगर.
बसवंत नगर.
वसंतनगर.
वसंत नगर. बर. किती गेले हो दादा?
1551, 15.5 रुपये. आंबेमोळ. बर, ठीक आहे. 15.5 रुपये गेला. डार्क कलर मध्ये. कोणतं बियाणं आहे दादा हे?
गावरान.
गावरानच.
कोणतं गाव, कोणतं चॅनल?
farmasset, Karan Nikhade. किती गेले दादा?
1525.
1525 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1525 रुपये. कुठले दादा?
विटावे.
विटावे. 1775 रुपये. कुठला कांदा आपला? ठीक आहे, 1775 रुपये. गोळा माल आहे मोठ्या साईज मध्ये.
परत एकदा इकडे.
15 आहे दादा ते जरा.
95.
15 आहे दादा. 1715 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
इकडे घ्या ना इकडे.
कुठले?
आम्ही नंदुरबारचे.
नंदुरबार. कस काय कांदा तिकडे? किती दिवस चालेल अजून?
भरपूर, म्हणजे अजून एक महिना चालेल.
अजून एक महिना. बर. 80, 1680 रुपये गेलाय मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता. 1600 का 1500? 1680 का 1500? ठीक आहे. कुठले कांदे आपले? ठीक आहे, दाखवा बरं. रामवाडी. बर.
1490.
1490 रुपये. हा मीडियम साईज मध्ये कलर क्वालिटी चांगली कांद्याला. 1490 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठले?
नंदुरबार, ठाणे.
ओके.
1780.
1780 रुपये. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो. साईज मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांदे. सगळा 55 प्लस साईज आहे कांद्याला. कुठले आहे दादा?
साक्री वालवा.
वालवा साक्री. बर, ठीक. 1780 रुपये. ओके, धन्यवाद. भाऊ, किती गेला? 1900, 1919 रुपये झालाय मित्रांनो पिकअप मधील. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कोण कुठले दादा? तालुका?
तालुका जिल्हा नंदुरबार.
नंदुरबार. दाखवा भाऊ ते. 1919 रुपये. ड्राय माल आहे सुपर क्वालिटी मध्ये. भाऊ, बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे आपलं? नाही माहिती.
1352.
1352 रुपये. थोडा ओलसर कांदा वाटतोय. क्वालिटी बघू शकता ओलसरचे. 1352 रुपये. कुठले दादा?
बारगाव.
तालुका काय गेला?
1600, 1600. भाव नाही काय एवढे असे?
भाव नाही भेटू राहिला भावा.
काय भाव भेटून राहिला भाऊ? शेतकरी 4 महिने पाणीमध्ये राबले आणि काय भाव आहे? भाव आहे.
कस काय परिस्थिती तिकडे कांद्याची?
कांदा नाही ना हो. एकर मध्ये एवढी गाडी भरतं, एकर मध्ये तीन तीन गाडी भर, कांदा नाही ना यंदा चालू.
ठीक.
व्यापारीचा फायदा आहे.
ओके. काय गेला? 1590 रुपये. गाव कोणतं आपलं? ढोलीपाडा. ओके. 1300 रुपये. बरं, हा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. 1300 रुपये झालाय कांदा. क्वालिटी बघू शकता, गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठले? 1420 रुपये. कुठले दादा कांदे? ठीक आहे, 1420 रुपये. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. 1420 रुपये. 1280 का?
हा गेला 1440 रुपये.
1440. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी 1440 रुपये. कुठले दादा कांदे?
काल मंडळाचं.
हो गेला दादा?
1100.
1100 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी गोल्टा साईज येईल मित्रांनो. 1100 रुपये. कुठले भाऊ?
देवजीपाडा.
ओके. 900 रुपये गोल्टी जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. हॅलो, 1425. कुठले दादा? आडगाव टप्पा. 1425 रुपये. मग दादा?
652.
652 रुपये. कुठले दादा?
आठगाव टप्पा.
आडगाव टप्पा. किती? 1351. कुठले दादा? बोला ना.
कालच्या ना आजच्या रेंजमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
आज थोडं डाऊन वाटतंय ना?
मला थोडं 100 डाऊन वाटतं.
100-125 रुपयेपर्यंत डाऊन आहे आज. तुमचे कुठे ट्रॅक्टर कुठे?
आमचा ट्रॅक्टर आहे 5 नंबरच्या लाईन.
गाव कोणतं माऊली आपलं?
बाटगाव, बाटगाव.
बाटगाव, ओके. 1480 रुपये. मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1480 रुपये. थोडा ओलसर कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? शेलू. काय गेला हा?
1560.
1560 रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1560 रुपये. गाव?
शिरूर.
शिरूर. हा बरं, हा किती गेला? गोल्टी.
981.
981 रुपये गोल्टी. मित्रांनो, तांगडीच आहे का? बर, 1400 रुपये गेला. मित्रांनो, कांदा साईज बघू शकता. साईज आहे याची जवळपास 45-50 प्लस साईज आहे कांद्याची. कुठला कांदा आपला?
आपोत गावचा आहे, शेतकऱ्याचं नाव लालू.
बर, ठीक. लालू. हा, तुमचा किती गेला? बर, हा 1400 गेला. ठीक. 1400 रुपये. हा पण मीडियम साईज मध्येच आहे, 1400 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज. कुठले दादा? MH 18. हा किती गेला?
1400.
1400 रुपये. हा पण मित्रांनो मीडियम साईज मध्येच आहे, क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा? रुपये. डार्क कलर मध्ये कांदा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1650. कुठले दादा कांदे आपले? तांगडी. कोणतं बियाणे आहे? हा हा काय गेला? 11 18. बरं, 1800 रुपये. तांगडी का? तांगडीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल एकदम गुलाबी कलर मध्ये, 1800 रुपये. Super quality. याचं कोणतं बियाणं आहे आपलं? घरगुतीच. बाबा किती गेले? 1361 रुपये. मीडियम साईज मध्ये 1361 रुपये. कुठले दा बाबा? तांगडी. 1552. कुठले दादा कांदे? शिरसन. 860 रुपये गोल्टी मित्रांनो, 860. कुठले दादा? शिरसाने. बर, काय गेला?
1251.
1251. बर.
1251.
कुठला कांदा?
बडगाव.
Badgaon, dark colour China. Hello, 1200. हा किती गेला?
हा 1490.
1490 रुपये. कुठले कांदे आपले?
बडगाव.
भडगाव. तालुका? तालुका काय भाव गेले आपले? 1240. कुठला कांदा? शिंदवडचा कांदा आहे मित्रांनो, वलसर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 1240 रुपये. कोणतं बियाणे आहे बाबा आपलं? काका, काय परिस्थिती या वर्षी? कांदा परवडतोय का या भावामध्ये? ॲव्हरेज कसं काय आणि बाजारभाव परिस्थिती? भाव आहे ना, ॲव्हरेज आहे ना.
मार्केटमध्ये माल आहे कोणता?
बरोबर आहे. दरवर्षी मार्केट फुल राहायचं तरी बाजार
तरी 1700 1800 2.
ठीक, या वर्षी लय कमी भेटतोय बाजारभाव. ओके, गाव शिंदवड ना? चला, धन्यवाद. 1450. ठीक.